Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मकर या राशीचे जून दोन हजार पंचवीस या महिन्याचे मासिक राशी भविष्य पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जून दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये ग्रहस्थिती कशा प्रकारे राहणार आहे याचा आढावा घेऊया. अर्थात ग्रहांचा राजा सूर्य जून दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे व यानंतर पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये प्रवेश करेल. मंगळ ग्रह दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस नंतर सिंह राशीमध्ये प्रवेश करणार आहे. तत्पूर्वी तो कर्क राशीमध्ये भ्रमण करेल. तसेच राहू ग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये कुंभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. केतू ग्रह सिंह राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच गुरुग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तसेच दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. सहा जून दोन हजार पंचवीस ते दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत बुधग्रह या महिन्यामध्ये मिथुन राशीमध्ये भ्रमण करेल व दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस नंतर बुधग्रह या महिन्यामध्ये कर्क राशीमध्ये प्रवेश करेल. शुक्र ग्रह दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये उच्च राशीतून भ्रमण करेल. तसेच शनिग्रह या संपूर्ण महिन्यामध्ये मीन राशीमध्ये भ्रमण करेल व गुरुग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये मिथुन राशीमधूनच भ्रमण करेल. यानंतर आपण मकर राशीला या जून दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये कशा प्रकारची फले मिळतील याचा आढावा घेऊया. मकर राशी व्यक्तींच्या सूर्यग्रह या महिन्यामध्ये दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत मकर राशी व्यक्तींच्या पंचम स्थानातून भ्रमण करणार आहे व यानंतरचा सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात हे पंचम स्थानातील सूर्याचे भ्रमण दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंतचे मकर राशी व्यक्तींना थोड्याफार प्रमाणात संततीबाबत चिंता निर्माण करणारे राहणार आहे. तसेच हे पंचम स्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना कौटुंबिक चिंता निर्माण करणारे सुद्धा राहणार आहे व दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर सूर्यग्रह मकर राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामध्ये भ्रमण करेल. अर्थात हे सहाव्या स्थानातील सूर्याचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळवून देणारे राहणार आहे. मकर राशी व्यक्तींचा आत्मविश्वास या महिन्यामध्ये दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर वाढणार आहे. अर्थात मकर राशीचा राशीस्वामी शनी ग्रह सुद्धा या संपूर्ण महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींच्या तृतीय स्थानामध्ये भ्रमण करणार असल्यामुळे या संपूर्ण महिन्यामध्ये दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल, मकर राशी व्यक्तीचा पराक्रम वाढेल. या दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना दीर्घ आजारातून मुक्तता देणारा हा महिना राहणार आहे. तसेच दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना शत्रूवर विजय मिळेल. तसेच कोर्ट कचेरीच्या केसेसमध्ये यश निर्माण करणारा हा महिना दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच मकर राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा महिना दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. तसेच नोकरी व्यवसायामध्ये प्रमोशनचे योग देणारा हा महिना दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना राहणार आहे. तसेच दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा होणार आहे. अर्थात अष्टमेश सूर्याचे षष्ठ स्थानातील भ्रमण, विपरीत राजयोग करणारे भ्रमण मकर राशी व्यक्तींना अचानक धनप्राप्तीचे योग सुद्धा या महिन्यामध्ये सूर्यग्रह देणार आहे. या महिन्यामध्ये दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना शेअर मार्केटमधून चांगले लाभ होण्याची शक्यता राहणार आहे. तसेच वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण होण्याची योग सुद्धा दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींना दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा झाल्याचे पाहावयास मिळेल. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींच्या नोकरी व्यवसायामधील त्रास दगदग कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील अडचणी कमी होतील. नवीन नोकरीची संधी निर्माण करणारा हा महिना दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच या संपूर्ण महिन्यामध्ये गुरुग्रह मकर राशी व्यक्तींच्या षष्ठ स्थानामधूनच भ्रमण करणार आहे. अर्थात हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारा राहणार आहे. तसेच हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी अनुकूल फले देणारा राहणार आहे. तसेच हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग सुद्धा देणार आहे. तसेच हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना कौटुंबिक खर्च वाढवणारा राहणार आहे. तसेच संततीवर खर्च निर्माण करणारा सुद्धा हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. तसेच थोड्याफार प्रमाणात क्लेश चिंता वाढवणारा सुद्धा हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु हा सहाव्या स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना व्यवसायातून चांगली आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा राहणार आहे. तसेच धनप्राप्तीचे योग सुद्धा हा गुरुग्रह मकर राशी व्यक्तींसाठी देणार आहे. अर्थात हा बाराव्या स्थानातील गुरुग्रह मकर राशी व्यक्तींना विदेश भ्रमणासाठी सुद्धा अनुकूल फले देणारा राहणार आहे. त्याचप्रमाणे मकर राशीचा लाभेश व चतुर्थेश मंगळ ग्रह या महिन्यामध्ये मकर राशी व्यक्तींच्या अष्टम स्थानातून भ्रमण करणार आहे. सहा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींच्या सप्तम स्थानातून मंगळ ग्रह अष्टम स्थानामध्ये प्रवेश करेल. अर्थात दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींचे वैवाहिक जीवनातील समस्या कमी होतील. वैवाहिक जोडीदाराशी होणारे मतभेद मकर राशी व्यक्तींचे कमी होतील. परंतु हा अष्टम स्थानातील मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींना कौटुंबिक चिंता निर्माण करणार राहणार आहे. तसेच खर्च वाढवणारा सुद्धा हा अष्टमस्थ मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. परंतु प्रॉपर्टी इत्यादी क्षेत्रातून आर्थिक लाभ निर्माण करणारा सुद्धा हा मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. कौटुंबिक ताणतणाव वाढवणारा सुद्धा हा अष्टमस्थ मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. मानसिक ताणतणाव वाढवणारा सुद्धा हा मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींना अष्टम स्थानातील राहणार आहे. परंतु शेअर मार्केट इत्यादी क्षेत्रातून सुद्धा आर्थिक प्राप्ती निर्माण करणारा हा मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे वारसा हक्काने प्रॉपर्टी निर्माण करणारा सुद्धा हा अष्टमस्थ मंगळ ग्रह मकर राशी व्यक्तींसाठी राहणार आहे. त्याचप्रमाणे मकर राशी व्यक्तींचा भाग्येश व षष्ठेश बुधग्रह मकर राशी व्यक्तींच्या दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस नंतर षष्ठ स्थानातूनच भ्रमण करणार आहे. त्यामुळे दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना नोकरीमध्ये नवीन संधी निर्माण करणारा हा महिना राहणार आहे. शत्रूवर मात करणारा हा महिना मकर राशी व्यक्तींसाठी दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस नंतर राहणार आहे. बुधाचे भ्रमण मकर राशी व्यक्तींना दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस नंतर नोकरीमधून भाग्योदय निर्माण करणारे राहणार आहे. अर्थात नोकरीमध्ये प्रमोशनचे योग देणारे राहणार आहे.
दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींच्या मान सन्मानामध्ये वाढ होईल. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना सामाजिक प्रतिष्ठा लाभण्याचे योग सुद्धा येणार आहेत. दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना आपल्या कार्यक्षेत्रामध्ये नवीन संधी येतील. तर त्याचप्रमाणे दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतर मकर राशी व्यक्तींना नोकरी व्यवसायातील त्रास दगदग कमी होईल, वरिष्ठांचे सहकार्य चांगले लाभेल. या संपूर्ण महिन्याचा विचार करता मकर राशीच्या व्यक्तींसाठी या महिन्याचा पूर्वार्ध दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंतचा कालावधी हा मध्यम शुभ फलदायी राहणार आहे व जून दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस नंतरचा कालावधी अर्थात या महिन्याचा उत्तरार्ध मकर राशीच्या व्यक्तींसाठी अत्यधिक शुभ फले देणारा राहणार आहे. या जून दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये मकर राशीच्या व्यक्तींनी दिनांक दोन तीन दिनांक बारा तेरा जून दोन हजार पंचवीस व दिनांक एकवीस बावीस एकोणतीस तीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी मकर राशीच्या व्यक्तींच्या चंद्रग्रह चतुर्थ अष्टम व बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दिवशी मकर राशी व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे टाळावीत. अर्थात हे दिवस मकर राशी व्यक्तींसाठी प्रतिकूल दिवस राहतील. अर्थात हे दिवस सोडून इतर सर्व दिवस मकर राशी व्यक्तींना या महिन्यामध्ये शुभफलदायी राहणार आहेत. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र तसेच आपल्या जन्मकुंडलीचे अचूक मार्गदर्शन आपल्याला हवे असल्यास आपण मला माझ्या सत्त्याण्णव चौसष्ट एकोणनव्वद पंधरा एकोणसत्तर या व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.